जुन्नर शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या अश्वारूढ पुतळ्याजवळ हायड्रोलिक लिफ्ट बसवावी या मागणीसाठी गाजरे यांनी उपोषणाचा मार्ग स्वीकारला आहे. या उपोषणाचा चौथा दिवस आहे. बाळासाहेब गाजरे यांच्या उपोषणस्थळी तालुक्याचे आमदार अतुल बेनके, भाजपाच्या नेत्या आशाताई बुचके यांनी हजेरी लावली आहे. उपोषण सोडवण्यासाठी त्यांचे प्रयत्न सुरू आहेत. आमचे निवासी संपादक पवनजी गाडेकर यांनी पाठवलेली ही दृश्य पाहूया.
तर पांडा कोणी यांनी मला लेटर पाठवलं.
वो करे- करने नहीं देगा.
नक्की नाही नाही, नक्की तुम्हाला हायड्रोलिक लिफ्ट पाहिजे का मुव्हेबल क्रेन पाहिजे, मला सांगा ना. म्हणजे हे संभ्रमात टाकणारे पत्र कशाला पाठवायचे?
आणि त्यांना अधिकार कोणता होता?
आणि असा अधिकार आहे का? हे काय चाललं?
मग म्हणायचं ना साहेब आम्हाला लिफ्ट बसवायचं.
हे मी सगळंच काढतो ना आता.